नमस्कार, मी Abhijeet Deshmukh. आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet बोलतो या चॅनलवरती सहर्ष असे स्वागत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वराज्याचे शिलेदार ही एक सिरीज सुरू केली आहे. त्या माध्यमातून मी आपल्याला आज ओळख करून देणार आहे स्वराज्याच्या सिंहाची. होय, स्वराज्याच्या सिंहाची. स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर चालवून केली आणि ह्यामागे हित होतं शेतकऱ्याचं. शेतकऱ्यांनीही आपल्या जमिनी कसल्या, त्यामध्ये पीकही आलं, पण पीक आल्यानंतर जनावरांनी हैदोस घालायला सुरुवात केली. जनावरांनी एवढा हैदोस घातला की पिकाची नासाडी व्हायला लागली. नासाडी व्हायला लागली, त्यामुळे शेतकरी नाराज झाले. आले मासाहेबांकडे. मासाहेबांच्या डोक्यातून एक भन्नाट कल्पना आली. मासाहेबांनी प्रत्येक गावामध्ये दवंडी द्यायला लावली. त्या दवंडीमध्ये असं होतं की जो कोणी ते जनावर मारेल आणि त्याची शेपटी घेऊन लाल महालावरती येईल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. मग काय, सगळ्या गावांमधले युवक पहारे द्यायला लागले, शेताची राखण करायला लागले, जनावरं मारायला लागले, त्याची शेपटी घेऊन मासाहेबांकडे यायला लागले. मासाहेब त्यांना सोन्याचं कडं देऊ लागले. हा दिवसेंदिवस कार्यक्रम असाच चालू राहिला. शेतकरीही खुश व्हायला लागले. अशातच एक दिवशी रात्री एक दोनच्या सुमारास एक युवक लाल महालावरती आला. लाल महालावरती आला, पहारेकऱ्यांना बोलला, मला आऊसाहेबांना भेटायचंय. पहारेकरी बोलला, अरे सकाळी ये, आत्ता काय, आत्ता आऊसाहेब झोपल्यात. तर तो युवक काय बोलला माहिती आहे, नाही नाही मला आत्ताच भेटायचंय. पहारेकरी म्हणला, अरे सकाळी ये ना, आऊसाहेब भेटतील सकाळी. युवक परत बोलला, नाही मला आत्ताच भेटायचंय. हे सगळं ऐकून आऊसाहेब स्वतः बाहेर आले. आऊसाहेबांनी विचारलं, काय रे, काय चाललंय हे? तेवढ्यात एक युवक समोर आला. तो युवक काय म्हणाला, आऊसाहेब तुम्ही म्हणल्या होता ना जनावर मारून घेऊन या, हे काय जनावर घेऊनच आलोय. आऊसाहेबांनी त्या युवकाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, अरे पण सकाळी दिलं असतं मी तुला सोन्याचं कडं. तो युवक तेवढ्यात बोलला, नाही नाही आऊसाहेब, सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो. आऊसाहेबांनी त्याच्याकडे पाहिलं, मग कशासाठी आलंय रे? आऊसाहेब, तुमच्या कौतुकाची थाप हवी आम्हाला पाठीवरती, म्हणून मी आलोय. त्यानंतर आऊसाहेबांनी त्या युवकाकडे पाहिलं आणि विचारलं, काय रे, नाव काय तुझं? तेवढ्यात तो युवक बोलला, तानाजी मालुसरे. होय, स्वराज्याचे सिंह तानाजी मालुसरे. त्या दिवशी जे तानाजी मालुसरे स्वराज्याचे झाले ते शेवटच्या श्वासापर्यंत तानाजी मालुसरे स्वराज्याचेच राहिले. त्या दिवसापासून तानाजी मालुसरे महाराजांची सावली बनून राहिले. होय, महाराजांची सावली. तानाजी मालुसरेंची ओळख एकदम खंबीर तसेच हळवा अशी होती. हळवा अशा तऱ्हेने झालं असं की प्रतापगडाच्या युद्धावरती जायचं होतं. प्रतापगडच्या युद्धासाठी महाराजांची तयारी चालू होती. त्यावेळेस महाराजांनी चिलखताची परीक्षा घ्यायची ठरवली. चिलखताची परीक्षा घेण्यासाठी चिलखतावरती वार करावा लागतो.
तो वार करणार कोण? कारण चिलखत स्वतः महाराजांनी घातलेलं. महाराजांनी तानाजी मालुसरेंना दिली तलवार, बोलले तानाजी काढा वार एकदा तुम्ही. तेव्हा तानाजी घाबरत घाबरतच वार काढला. चिलखत तर व्यवस्थित होतं, पण त्यावेळेला स्वराज्याचा सह्याद्री, स्वराज्याचा सिंह ढसाढसा रडत होता, म्हणजेच तानाजी मालुसरे. महाराजांनी कामगिरी द्यायची आणि ती तानाजींनी चोख बजावायची, हे जणू सूत्रच जमलं होतं. मग त्यात मागं पुढं बघत नव्हते. स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून तानाजींनी कोंढाणा सर केला. सर केला कसा? एक हात तुटलेला असताना, एक हात तुटलेला असताना देखील उदयभानाला भिडले आणि स्वराज्यात कोंढाणा घेऊन आले. पण त्याच वेळी त्यांना त्यांचा जीव तिथं गमवावा लागला. त्यावेळी छत्रपती देखील पुटपुटले, गड आला पण माझा सिंह गेला. होय, स्वराज्याचा सिंह त्या दिवशी गेला.
त्यान दिली वार किती झाले.
आऊसाहेबांची कौतुकाची थाप घ्यायला आलेला तानाजी स्वराज्याचा सिंह होऊन गेला. होय, तानाजी मालुसरेंनी आपल्याला एक शिकवण दिली, स्वराज्यासाठी जगायचं कसं आणि स्वराज्यासाठी मरायचं कसं, हे तानाजी मालुसरेंनी आपल्याला सगळ्यांना शिकवलं. त्याच तानाजी मालुसरेंना आज माझा मानाचा मुजरा.